नमस्कार मित्रांनो, मी तुमचा chinmaypare. आज घेऊन आलोय तुमच्यासाठी एक नवीन कविता. कवितेचं नाव माहिती आहे का तुम्हाला? नसलच माहिती, मी कशाला कोणाला विचारतोय बाबा. कविता ती, kavi chinmaypare. तर ती म्हणजे मुलगी विलगी नाही, कविता ऐकल्यावर कळेल बरं का. ऐका मग. <clears throat> जवळचे हरवलेल्या त्या गर्दीमध्ये आज तिला पाहिले मी. जवळचे हरवलेल्या त्या गर्दीमध्ये आज तिला पाहिले मी. अश्रू तिच्या डोळ्यातले कोसळताना आज पुन्हा पाहिले मी. पारंपरिक पोशाखात चेहरा रडका वासुदेवाचा. पारंपरिक पोशाखात चेहरा रडका वासुदेवाचा. हरणीच्या गाडीत हसताना आज तिला पाहिले मी. हरणीच्या गाडीत हसताना आज तिला पाहिले मी. तिच्या नखऱ्यांची हल्ली लाज वाटू लागली. तिच्या नखऱ्यांची हल्ली लाज वाटू लागली. Jeans T shirt one piece मध्ये नटलेली आज तिला पाहिले मी. Jeans T shirt one piece मध्ये नटलेली आज तिला पाहिले मी. सापडेना शोधून जेव्हा तिला शोधले मी. सापडेना शोधून जेव्हा तिला शोधले मी. नको तिथे असताना आज तिला पाहिले मी. नको तिथे असताना आज तिला पाहिले मी. नमस्कार नव्हे तर हॅलो ऐकू येताना. नमस्कार नव्हे तर हॅलो ऐकू येताना. तुमच्याचे तुझे होताना, भाषेचीही परखच्चे उडताना आज पुन्हा पाहिले मी. जवळचे हरवलेल्या त्या गर्दीमध्ये आज तिला पाहिले मी. अंगणातल्या रांगोळीवर आठवणींचा धुसर पाऊस पडताना. अंगणातल्या रांगोळीवर आठवणींचा धुसर पाऊस पडताना. फिल्टरच्या नावाखाली भावना कैद करताना आज तिला पाहिले मी. फिल्टरच्या नावाखाली भावना कैद करताना आज तिला पाहिले मी. आईच्या ओवीचा गजर होताना, आईच्या ओवीचा गजर होताना, आधुनिकतेचा जागर होताना, फॅशनच्या नावाखाली तळागाळात शिरताना आज तिला पाहिले मी. आजीचा पदर कुठं दिसना, आजीचा पदर कुठं दिसना, मोठ्यांचा आदरही कुठं दिसना.
आपल्या संस्कृतीचं गाठोडं बांधताना आज तिला पाहिले मी. आपल्या संस्कृतीचं गाठोडं बांधताना आज तिला पाहिले मी. जवळचे हरवलेल्या त्या गर्दीमध्ये आज तिला पाहिले मी. आज तिला पाहिले मी. काय मित्रांनो, कविता ऐकून मुलगीची आठवण आली नाही म्हणजे मिळवलं नाही, म्हणजे माझं कविता करणं सार्थकी लागणार नाही एवढंच. <clears throat> बाकी कविता कशी वाटली तुम्ही नक्कीच कमेंट करून कळवा. आणि खरं आजची संस्कृती कुठे चालली आहे आणि कशी चालली आहे ते पण एक्सप्लेन तुम्ही कमेंट बॉक्समध्येच करा. हो ना, कराल ना? हा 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 हा, कराल कराल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा हो, बाकी काही नाही. चला भेटू पुढच्या कंटेंटमध्ये, तोपर्यंत नमस्कार.